नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या भागामध्ये. तर आपण 3 ते 2 अशी युनिक रांगोळी पाहणार आहोत. रोज रोज त्याच पद्धतीच्या रांगोळी काढून आपणही बोर होतो आणि पाहणारेही बोर होतात. त्यासाठी नवीन काहीतरी ट्राय करूयात आपण. मध्यभागी आपण गुलाबी कलर दिलाय, ठिपका दिला एक, आणि साईडना तुऱ्यावरती आपण गुलाबी कलरचे ठिपके देऊन घेऊयात. त्यानंतर निळ्या कलरचे ठिपके देऊन घेऊयात आपण. आणि मध्ये फुलाच्या पाकळीमध्ये आपण हिरव्या कलरचे ठिपके देऊयात. तर ही होती आजची रांगोळी. कशी वाटली तुम्हाला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.